आदिवासी जनहिताय सेवा संघाकडून गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. मागील सहा वर्षापासून रायगड, रत्नागिरी, मुंबई, ठाणे जिल्ह्यांमध्ये सामाजिक, शैक्षणिक व विविध समाज उपयोगी उपक्रम राबविणाऱ्या आदिवासी जनहिताय सेवा संघाकडून गरीब, गरजू व दिव्यांग आदिवासी विद्यार्थ्यांना सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी विविध शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यामध्ये तालुक्यातील प्राथमिक शाळा शेल, करंजाडी, वाणीकोंड इत्यादी शाळांना दप्तर, पेन, पेन्सिल व इतर आरोग्यविषयक साहित्याचे वाटप करण्यात आले. स्कॉलरशिप परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळेस करण्यात आला. दहावी व बारावी परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी आर्थिक मदत देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने करण्यात आली. यानंतर संघटनेचे अध्यक्ष महेंद्र मोरे यांनी संघटनेचे कार्य, व्याप्ती व उद्दिष्टे सांगितले. स्पर्धेच्या युगात पुढे जाण्यासाठी शिक्षण हे प्रभावी साधन आहे. यातूनच आदर्श नागरिक तयार व्हावेत हे संघटनेचे ध्येय असून शालेय विद्यार्थ्यांना आदिवासी जनहिताय सेवा संघ नेहमीच विविध उपक्रमांच्या माध्यमातून सतत मदतीचा हात देऊन सहकार्य करत असल्याचे सांगितले आहे. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संगीता पवार यांनी आपल्या मनोगतात संस्थेचे योगदान व कार्य कौतुकास्पद असून गरीब, गरजू, अनाथ मुलांना याचा फायदा होत असल्याचे सांगितले आहे. आपण शैक्षणिक कार्यात मोलाचे कार्य करीत असल्याने विद्यार्थ्यांची प्रगती उत्तम होत असल्याचे सुतोवाच काढले. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष महेंद्र मोरे, उपाध्यक्ष संतोष सुर्वे, सचिव महेंद्र पवार, महाड शाखेचे अध्यक्ष हरिश्चंद्र शिंदे, सदस्य सुधीर शिंदे, बाजीराव सुर्वे, रुपेश सुर्वे, सल्लागार अनंत दासगावकर, शंकर पवार, प्रीतम पलंगे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा संगीता पवार, सुभाष सावंत, मुख्याध्यापिका संपदा उमापे, शिक्षक शिवाजी यादव, करंजाडी वाणीकोंड शाळेच्या मुख्याध्यापिका रेखा माळी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रणजित बेल, सुदर्शन कंपनी सी एस आरचे अधिकारी दिशांत ढाणे आदी मान्यवर उपस्थित होते.